नमस्कार मित्रांनो, मी महेश भानसे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज चिंचघर पुलावरती पूर आलाय. काल रात्रीपासून, शनिवारी रात्रीपासून पावसाने धुमाकूळ घातला होता. तर आज रविवार आहे आणि सकाळपासून तर आता संध्याकाळी संध्याकाळी 4, साधारण 4 वाजलेत, तरी सकाळपासून खूप पाऊस आहे आणि इकडे संपर्कसुद्धा तुटलेला आहे. केळशी मार्गे जाणाऱ्या गाड्या कंपल्सरी बंद पडल्यात आणि या साईडला गाड्या उभ्या आहेत आणि लोकांचा सुद्धा मार्ग तुटलेला आहे. तर कृपया आपण कुणीही या ब्रिजवरून जाऊ नये, कारण नदीला भरपूर पूर आला आहे की अक्षरशः लोकांना जाऊ शकत नाही. तरीसुद्धा या पुलावरून काही लोक आता पाणी कमी असल्यामुळे जात आहेत, परंतु काही सकाळपासून खूपच पाऊस होता, त्या कारणाने लोकांचा संपर्क तुटलेला आहे. तर अशा प्रकारे चिंचघर पुलावरती भारजा नदीला आलेले हे भयंकर मोठं पूर आहे. याआधी सुद्धा आलं होतं एक 8 दिवसापूर्वी, ते सुद्धा खूप पाणी. आणि आता तर संपूर्ण जास्त पाऊस आला आहे, कारण का रस्त्यावर जे रोड आहे, इकडे भांताचं घर आहे, त्या घरापर्यंत पाणी आलेलं म्हटल्यानंतर इकडे कुठल्याही वाहनं वगैरे जाऊ शकत नाही. अशा प्रकारे हा मोठा पूर आलेला आहे. तर कृपया आपण चिंचघर, शेवरे, मांदिवली, बाईतवाडी, सावंतवाडी, केळशीला जाणाऱ्या मार्गाचा लोकांचा मार्ग हा तुटलेला आहे. तर हा इकडे भांतांचा घरापर्यंत पाणी पोचलं, त्यांच्या पायरीला पाणी लागलंय. इतकं भयंकर मोठं महापूर आलेलं आहे, लोकांचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. तर मित्रांनो, आपण कुठे असाल तर कृपया आपण नदी पार करू नये याची आपण काळजी घ्या. आणि इकडे कवडोली गावातील शेतकरी शेतातसुद्धा काम करण्यासाठी गेले होते. तर मित्रांनो, त्यांना सुद्धा आज पूर आल्यामुळे काम अर्धवट, बैल जोडी, नांगराची बैल वगैरे सगळे घेऊन घरी निघालेले आहे परतून. सगळे सुखरूप आहेत त्या ठिकाणी. आणि सर्वांना इशारा देण्यात आला की तिकडे तुम्ही कामाला जाऊ नका, पण गेलेली माणसं सुद्धा परत आलेले आहेत. तुम्ही पुढच्या छायाचित्रात पाहू शकता की सर्वांना सांगितलं की तुम्ही जाऊ नका आज कामाला, परंतु काही ठराविक लोक पाणी येणार नाही म्हणून गेली होती, परंतु या ठिकाणी काही लोक सुद्धा घरात परतले आहेत. अशा ठिकाणी मोठा पूर आला. तिथे पाहू शकता तुम्ही की कवडोली ग्रामस्थ, महिला, सगळे पुरुष शेतामध्ये कामासाठी गेले असता या ठिकाणी सगळी लोक पूर आल्यामुळे साईडला आलेले आहेत. ते बघा इकडे त्यांचं काम वगैरे, बैल वगैरे बाहेर काढलेत. आणि बघा, पूर्ण खलाटी, कंपल्सरी खलाटी पूर्ण तुडुंब पाण्याने भरलेली आहे. तुम्ही पाहू शकता हा दृश्य कवडोली गावातील खलाटीचा दृश्य आहे हा. तर अशा प्रकारे हा मोठा पूर आलेला आहे. हे बघा, इकडे सगळं ग्रामस्थ वगैरे उभे आहेत.